मामाच्या घरी चाललोय आपण आता.
मुकेश भाई मुकेश भाई ने मुकेश
पूर्ण ऑटो फुल झालेले, 10-15 लोक. त्या बोगद्यातून ट्रेन जाणार आहे मित्रांनो. ते बोगदा खूप लांब आहे मित्रांनो. आपण इथे आलो. तर मित्रांनो, मी गणेश तुमचं सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण आज भिलाडला आलो आहे आणि गावी गावी आलो आहे. तर आपण ते भिलाड स्टेशनला पोहोचलो. तुम्ही बघू शकता मागे आपलं स्टेशन आहे आणि आपण लवकरच आपण जाऊ आता तिथे लोकेशनवर. तुम्हाला दाखवतो आपण आपल्या मित्राचं भावाचं लग्न आहे मित्रांनो. सगळी फॅमिली आली आपली. बघू रिक्षात बसलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता रिक्षा पूर्ण भरलेली आहे. आता आपण आपल्या भावाच्या घरी चाललो आहे, ज्याची हळद आहे आपण जातो. आता बघू शकता तुम्ही, आपण रिक्षामध्ये सगळे बसलेले आहेत. हे बघा, एक आपले ड्रायव्हर काका आपले मागे बसलेले आहेत. आता आपण चाललोय घरी, जाऊन तुम्हाला दाखवतो मी. बघू शकता तुम्ही, आपली फॅमिली ते आली आहे. अजून बाकीचे लोक येत आहेत, तर तुम्हाला दाखवतो मी. हा राहुल आहे, राहुल, हा राहुल आहे आपला मित्र मित्रांनो. ह्याचं आज हळद आहे, तर आपण रात्री खूप धमाल करणार आहोत. मग नवऱ्याच्या घरी आलोय, इथे सगळे आपली फॅमिली बसलेली आहे. हे बघा, इथे मनीष आहे, ते ताई आहे, मनीष वगैरे बसलेले आहे. हिला माझ्या व्हिडिओमध्ये खूप वेळा बघितलं असेल. ते वहिनी आहे, ताई आहे, हे बघा इथे राहुल आहे, <laughs> मोठी बहीण पण आहे राहुलची. <laughs> आई आलेत. वा, आपल्या वहिनी बसले आहे. हा गोलू आहे, हा आपण आपला राहू आहे, दादा बसले तिथे, भाऊजी वगैरे बसलेले आहेत सगळे. एवढा लगेच आहे आपला सगळ्यांचा. किती बॅग आहेत बघा, सगळेजण आलेत. आता दादा हळद लावतोय, तुम्ही बघू शकता इथे. हो, आदिवासी पद्धतीत असं हळद लावली जाते.
हे मामू नेती मावशी.
थोडा थोडा हल्दी मध्ये असं लागवा पडय मामी. थोडा थोडा नाही लगा बाबा नाही
त्यांना हळद लावणार आहेत तुम्ही बघा आता सगळे. आता दादा परत आता दुसरा दादा आपली हळद लावतोय.
आधी नाही ना खड
लाडकी ताई आलेली आहे.
रिसवत काय ठरवून ठेवलंय सगळ्यांनी काळं घालायचं. मामा
चल चल
मासी आणि लगा थोडं लावाय ये नाही.
बस बस. राहुल आता मग नाही नाही करणार नाही, नवीन शर्ट आहे.
थांबा काय तू असं लगा.
खरं. पण आता मामाच्या घरी चाललो आपण. ऑटो केलेली आहे. आपले भाऊजी सगळे भाऊ वगैरे सगळे बसले आहेत ऑटोमध्ये. तर आपण आता ऑटोमध्ये चाललो. हे ऑटोमध्ये बघा किती जण फुल झाले, सगळे सगळे बसलेले आहेत ऑटोमध्ये. हे वा 10-15 लोक ऑटोमध्ये.
ए नवरदेव ना फोटो काढ बाबू, फोटो काढ, आम्ही चाललो आता.
आम्ही सगळे बसले आहेत ऑटोमध्ये. आता चाललो बघा, सगळे ऑटोमध्ये बसलेले आहेत.
वर खास मित्र आमचा खेकडे पकडायला आला होता.
सगळे सगळे ऑटोमध्ये बसलेले. आता आपण चाललोय.
मामाच्या घरी चाललोय आपण आता.
मुकेश भाई मुकेश भाई ने मुकेश
पूर्ण ऑटो फुल झालेले, 10-15 लोक आहे. मुकेश भाई ड्रायव्हर आहे आपला.
17 जण बसले आम्ही.
17 लोक बसतात या रिक्षामध्ये मित्रांनो.
17 जण बसतायत.
आणि आपल्या मुंबई सारख्या ऑटो मध्ये फक्त 3 लोकांना घेतात.
हा ड्रायव्हर बघा, हा बघा किती घेतोय 15 जणांना.
हे बघा पूर्ण ऑटो भरलेली आहे.
बघा, हा मुंबईचा ड्रायव्हर नाही, मुलगीचा कोण आहे हा?
कोण लागे मुलगीचा कोण लागतो? मुलगाचा भाव
माझा मुलगीचा भाव लागतो. पण बघा याची डेअरिंग बघा, किती माणसं घेऊन चाललाय.
हा त्याचा बंगला आहे, हा त्याचा बंगला आहे. नवऱ्याचा भाऊ पण आहे आपल्या.
याची डेअरिंग बघा किती माणसं घेऊन चाललाय.
बघा आता तुम्ही गावचे रस्ते बघू शकता मित्रांनो, हे सगळे रस्ते.
कापडीवाडचा मेन माणूस आहे मुकेश. काय बोलतात मुंबईत अंबानी.
मुकेश कांबडी आपले दादा, ते आपल्याला घेऊन चाललेत.
नवराचा भाव
नवऱ्याचे भाऊ आहेत ते. आता चाललेत, आपण जातोय. तुम्हाला दाखवतो आमच्या मामाचं घर कसं आहे.
आता एन्जॉय करा लेकर.
बघा असा रस्ता आहे मामाच्या घरी जायला. हे आंब्याची वाडी बघू शकता तुम्ही.
होता.
स्टेशनवर आलो आपण आणि तुम्ही बघू शकता माझ्या मागे बांधकाम चालू आहे. आणि हे ना मित्रांनो बुलेट ट्रेनचं बांधकाम आहे आणि हे अहमदाबाद बुलेट ट्रेनचं काम चालू आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा तिथे बघू शकता तुम्ही, तिथे ना बोगद्यात जाणार आहे ट्रेन. हे डोंगर आहे ना, त्या बोगद्यातून ट्रेन जाणार आहे मित्रांनो. ते बोगदा खूप लांब आहे मित्रांनो. आपण इथे आलोय, आपली ऑटो आहे इथे. आणि आता बघा इथे मस्त काम चालू आहे. हे ज्यावेळी चालू होईल ना मित्रांनो, तर आपल्याला मुंबईवरून इथे येण्यासाठी खूप इझी पडेल. हे पिलर वगैरे लावलेत, मस्त इथे बांधकाम केलेलं आहे. खूप लांबपर्यंत आहे मित्रांनो. मस्त असं काम चालू आहे मित्रांनो. लवकरच हे बुलेट ट्रेन आपल्याला एक ना बघायला भेटेल. आणि हे समोर डोंगर बघताय ना मित्रांनो, त्या डोंगरात बोगदा केलाय, त्या बोगद्यातून ट्रेन जाणार आहे मित्रांनो. ही एक नंबर मस्त वाटतं मित्रांनो. ते आलो आपण.